अल्पवयीन मुलीची छेड, पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल, आरोपीला नागरिकांनी चोपले. अल्पवयीन मुलीसमोर प्रेम व्यक्त करणं एका रोमिओला चांगलंच महागात पडलं आहे. महेश लोखंडे असं रोमिओचं नाव असून त्याच्या विरोधात कळंबोली पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कदम यांनी दिली आहे. कळंबोली येथे राहणाऱ्या एका बारा वर्षीय मुलीला लोखंडे हा मागील दीड ते दोन महिन्यापासून त्रास देत होता. सुरुवातीला दुर्लक्ष केल्यानंतरही आरोपीने पीडित मुलीला त्रास देणे सुरूच ठेवल्याने त्रासलेल्या तरुणीने संबंधित बाब आपल्या घरच्यांना सांगितली. आरोपीने मुलीची छेड काढत मला तू आवडतेस असं सांगितलं. यावेळी मुलीच्या मागावर असलेल्या तिच्या वडिलांनी आरोपीला जाब विचारताच आरोपी तरुण एका दुकानात लपून बसला. काही वेळाने ही माहिती पोलिसांना कळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मात्र तोपर्यंत घटनास्थळी संतप्त नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेताच संतप्त नागरिकांनी पोलिसांसमोरच आरोपीची धुलाई केली. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.